नमस्कार, मी सुरेश मुरलीधर कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओची सुरुवात मी एका छोट्याशा कवितेने करणार आहे. वठलेल्या झाडांना वठलेल्या झाडांना हिरवी झालर, रातीच्या अंधाराला मेघांची चादर, झाडांच्या अंगावर खेळती दिवे, झाडांच्या अंगावर खेळती दिवे, हे तर अवतरले धरणीवर काजवे. तवा रानातला माणूस तवा रानातला माणूस म्हणे येईल आता पावसाची सर, तवा रानातला माणूस म्हणे येईल आता पावसाची सर, बाळू विठोबा सखू लगबगीने कामावर. तवा रानातला माणूस म्हणे येईल आता पावसाची सर, बाळू विठोबा सखू लगबगीने कामावर. आता मृग नक्षत्र ना लागले आणि पाऊस येण्याची चाहूल लागली. डोंगरात, दऱ्याखोऱ्यांमध्ये, पठारांवर उन्हाने जे वातावरण तापलेलं असतं ते वातावरण हळूहळू शिथिल व्हायला सुरुवात होते आणि पाऊस येण्याची चिन्ह दिसू लागतात. वळवाचे तडाखे झालेले असतात आणि पाऊस येण्याची चाहूल, पाऊस येण्याच्या पाऊल खुणा हे काही कीटक आपल्याला सांगत असतात. आणि पाऊस येण्यापूर्वी अशा कीटकांच्या निर्मितीतून आपल्याला काही संकेत मिळत असतात आणि अशा कीटकांची हु उत्पत्ती होत असताना असताना त्याच्यामध्ये मृगाचे किडे, फुलपाखरे, चमकणारे गांडूळ, गोल गोल वेटोळे करणारे व मोठ्या समूहात असणारे वाणी, ज्याला पैसा आम्ही लहानपणी म्हणायचो, ते असे संख्येने मोठे दिसायचे पुंजकं असल्यागत. त्याच्यानंतर रातकिडे असतात, हिरवे, लाल, पिवळे, निळे भुंगे असतात, माशा असतात, शेणातले किडे असतात, गुंजांच्या रंगावर आणि पाठीवर काळे ठिपके असणारे छोटे भुंगे असतात, मधमाशा असतात, मातीचे घरे बांधणाऱ्या कुंभारणी असतात, गांधील माशा असतात. आणि ही कीटकांची यादी फार मोठी आहे. त्याच्यातून पाऊस येण्याच्या आधीचे काही संकेत मिळत असतात आणि याच पाऊस येण्याच्या आधीच्या संकेतांमध्ये महत्त्वाचा असतो तो काजवा. आता काजवे दिसू लागले याचा अर्थ पाऊस आता काही दिवसात येणार आहे याचा एक ठोकताळा शेतकऱ्यांनी बांध बांधलेला असतो. आणि पावसाच्या आधी काजवे जमिनीवर अवतरतात. अंडी, अळी आणि कोश या अवस्थेतून वर्षभर जाणारे हे कीटक बरोबर या हंगामात उत्पन्न होतात आणि या हंगामामध्ये पूर्ण वाढ झालेले कीटक काजवे चमकतात. काजवे त्यांच्या विशिष्ट प्रकाशामुळे आकर्ष आकर्षक दिसतात आणि त्यांचं झाडांवर झुंडीच्या झुंडीने असं प्रकाश पेटवणं आणि ते झाड म्हणजे लाईटच्या माळा, ज्याला आपण विद्युत रोषणाई म्हणतो, तसं केल्यागत चमकून उठणं हे पाहणं निसर्गातला हा एक फार मोठा आविष्कार आहे. आणि हे खरं तर नर काजव्याला हा चमकण्याचा जो निसर्गाने दिलेला एक अधिकार, एक वरदान आहे, ते लाभलेलं असतं. आणि त्या चमकण्याच्या माध्यमातून तो नर काजवा मादीला आपल्याकडे आकर्षक आकर्ष आकर्षित करून घेण्याचा प्रयत्न करत असतो. कारण हा त्यांच्या विणीचा काळ असतो, हा त्यांच्या मिलनाचा काळ असतो. आणि ह्या नर काजव्यांच्या प्रकाशात, चमकण्याच्या प्रकाशांमुळे मादी त्या परिसरात किंवा त्या जमिनीवर ह्या थुई थुई नाचू लागतात, म्हणजे त्या अशा उडू लागतात, बाग त्या ब मातीवर बागडतात. आणि त्यानंतर नरमादी आणि नर आणि मादी ह्या काजव्यांचं मिलन होतं आणि त्याच्यापुढे त्यांचं निसर्गाने त्यांना काही जे नेमून दिलेले ते काम ते पुढे चालू राहतं. तर हे निसर्गामध्ये रात्रीच्या वेळेस नरकाजव्यांच्या प्रकाशाची भरणारी प्रकाशशाळा, झाडावर ब भरणारं त्यांचं हे एका समूहात चाललेलं प्रकाशगान ऐकण्याचा मोह, ऐकण्यापेक्षा पाहण्याचा मोह अनेकांना आवरत नाही. त्यामुळे इतर इतर सारख्या इतर जे पर्यटन आहे तसं काजवा पर्यटन, काजवा महोत्सव अशा चुकीच्या बाबी आपल्या निसर्गात रूढ होऊ लागलेल्या आहेत. ती अत्यंत म्हणजे वाईट बाब आहे असं मला म्हणायचं आहे. कारण निसर्गाचे जे मूलभूत आदिवास आहे त्यांना धक्का पोहोचवण्याचं आपल्याला काही एक कारण नाही आहे. कारण निसर्गाने जी एक अन्नसाखळी तयार करून ठेवलेली आहे त्याच्यामध्ये हस्तक्षेप करून आपण काजव्यांचं जे जीवनक्रम आहे त्याला कुठेतरी नख लावायचा प्रयत्न करतोय असं मला वाटतं. आता जेव्हा पाऊस येतो त्यावेळेस अनेक घटक त्यावेळेस निर्माण झालेले असतात आणि असे अनेक घटकांवर अवलंब अवलंबून असणारे इतर घटक असतात. मग अशा समयी बेडूक असेल, खेकडे असेल, उंदीर असेल, त्यांच्यावर गुजराण करणारे साप असतील, ग त्याच्यानंतर गरुड असतील, त्याच्यानंतर आपलं इतर काही पक्षी असतील रात्रीच्या वेळेस फिरणारे, ज्याला आपण जे पक जे रात्रीच्या अंधारात पाहू शकतात आणि उंदरांचे वगैरे शिकार करू शकतात. तर असे हे सापांची, उंदरांची, खेकड्यांची, त्याच्यानंतर बेडकांची शिकार करणारे असे पक्षी, प्राणी आणि त्यांची पुन्हा शिकार करणारे इतर प्राणी, अशा पद्धतीने निसर्गाची साखळी आहे. आणि या साखळीच्या माध्यमातून निसर्गात एक प्रकारचं संतुलन राहतं, कुणाची अकारण जास्त वाढ होत नाही आणि कुणाचं अस्तित्व धोक्यात सुद्धा येत नाही. तर असं हे संतुलनाम संतुलनाला ढासळवण्याचं काम आपण काजवा महोत्सव महोत्सवाच्या माध्यमातून केलं जातं आहे असं म्हणण्यासारखी परिस्थिती आज ओढवलेली आहे.
आपल्याला माहिती आहे की काजवा हा निसर्गातील कीटकांच्या अन्नसाखळीतील महत्त्वाचा घटक आहे. आता टणक पृष्ठभाग असणारे जे कीटक असतात त्यांना इंग्रजीमध्ये बीटल म्हणतात, मराठीत त्यांना आपण भुंगे म्हणतो. आणि गोगलगाई, अळी, गांडूळ असे जे गिळगिळीत त्वचेचे छोटे हे असतात, प त्याला प प्राणी आपण छोटे म्हणूया, तर त्यांना स्लग असं म्हणतात. आता गोगलगाई पिकांसाठी किती उपद्रवी आहे हे आपल्याला माहिती आहे. तर काजवा अशा गोगलगाई, स्लग्स, छोटे छोटे कीटक, मऊ लुसलुशीत किडे हे त्या काजव्यांचं खाद्य आहे. त्यामुळे काजवा हा शेतकऱ्यांसाठी मित्र कीटक आहे. म्हणजे काही पक्षी जसे मित्रपक्षी असतात की पिकांवर येणारे किडे, आळ्या ते टिपतात. म्हणजे साळुंके असेल, चिमण्या असतील, ते बरोबर ते टिपून ते घेऊन जातात. की कित्येक वेळा पिकांमध्ये हे असे आळ्या वगैरे कीटक पकडणारे सापळेसुद्धा लावलेले जातात लावले जातात, जेणेकरून पिकांची हानी होऊ नये. तर ह्या काजव्यांचं असं महत्त्व आहे निसर्गातलं. आणि कासव्या काजव्यांना जो निसर्गाने हे अद्भुत वरदान दिलेलं आहे आणि त्या वरदानामुळे ते वरदान खरं तर त्याच्या जीवावर आज उठलं आहे. ते वरदान त्याच्या मिलनाच्या वेळेस त्याला कामाला येतं आणि त्या वरदानाचं आकर्षण लोकांना असल्यामुळे ते पाहायला लोकं जातात आणि सगळं हे धोक्यात आलेलं आहे. आता हे भो आपल्या खेड तालु खेड तालुका राजगुरुनगर तिकडचा भोलागिरी पर्वत असेल, भीमाशंकर अभयारण्याचा भाग असेल किंवा आहुपे वगैरे जो आदिवासी डोंगराळ पट्टा असेल त्या ठिकाणीसुद्धा काजव्यांचा हा अनोखा आविष्कार, मंचर वगैरे भाग असेल तिथं पाहायला मिळतो. रात्रीच्या संख्येने झुंडीच्या झुंडी त्या झाडांवर अक्षरशः चाळीप्रमाणे ते पेटलेलं झाड असतं. म्हणजे अग्नीने पेटलेलं नव्हे तर कीटक ह्या काजव्यांच्या प्रकाशाने न्हावून निघालेलं, त्याच्यात हे आपलं प्रकाशमान करणारं असं हे अनोखं दृश्य आपल्या सगळ्यांना पाहायला मिळतं. परंतु हे जे काजवा महोत्सव किंवा काजवा पर्व पर्यटन आहे ते तिथलं नैसर्गिक ग्रामीण आदिवासी जीवनशैली, त्यांनी जपलेला निसर्ग, त्यांनी हात न लावलेलं पशुपक्ष्यांचं अधिवास, जाणं येणं, रस्ते, वाहणारे ओवळ, प्रवाह, धबधबे यांना धोका पोहोचवणार आहे असं मला वृत्तपत्रातून वाचायला मिळालेलं आहे. अशा काही बातम्या मी जानेवारी सॉरी जून आणि जुलैमध्ये वाचलेल्या आहेत. अकोलो तालु अकोले तालुक्यातील भंडारदरा धरणाचा परिसर असेल, कळसुबाई हरिश्चंद्रगड अभयारण्याच्या पायथ्याशी भरणारे हे महोत्सव असतील, तिथे जाणे, तंबू ठोकणे, तिथे नाच गाणी, पर्यटन, काय अपेयपान, अभक्ष्य भक्षण करणे आणि विकृत पद्धतीने जीवनाचा आनंद घेऊन ग्रामीण भागातील जनजीवनाला, ग्रामीण भागातील पशुपक्षी प्राणी जीवनाला हानी पोहोचवणे हे विषय मला काही पटत नाही. काजवा हा माझ्या दृष्टीनेही आनंदाचा विषय आहे, कारण काजव्याचं जे जीवन आहे ते अल्पकाळ असलं तरी त्या अल्पकाळात तो आपलं जीवन प्रकाशमान करून इतरांना आनंद आनंदी करून आनंद देऊन त्या प्रकाशात स्वतःचंच गाणं गात राहतो, मादीला आपल्याकडे आकर्षित करत राहतो आणि त्या माध्यमातून निसर्गाने त्याला जी जबाबदारी दिलेली आहे त्याचं यथोचित पालन करतो. शेतकऱ्या शेतकऱ्यांचा मित्र म्हणवतो. शेतकऱ्यांना त्रास देणाऱ्या जे गोगलगाई, किडे मकोडे आहेत त्यांचा फडशा पाडतो आणि आपली जबाबदारीचं पालन करतो. त्यामुळे काजवा हा निसर्गातील महत्त्वाचा घटक आहे, शेतकऱ्यांचा कीटक मित्र आहे. त्यामुळे काजव्यांचा महोत्सव तुम्ही जरूर पहा, पण काजव्यांच्या अस्तित्वाला धोका पोचेल असं काहीही करू नका. काजवा शेतकऱ्यांशी शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा आहे. काजवा महोत्सव, काजवा पर्यटन आपल्यासाठी महत्त्वाचं नाही, कारण दुसऱ्यांच्या जीवनाला धोका पोहोचेल असं आपण काहीही करता कामा नये. त्याचं दुरून अस्तित्व कुठं दिसलं तर ते अस्तित्व जरूर ह्या डोळ्यात डोळ्यात साठवून ठेवा. पहा की आपलं छोटंसं जीवन असलं तरी ते कसं प्रकाशमान करून जायचं, त्याचा आदर्श घ्या, त्याचं अनुकरण करा, असं मला या निमित्ताने तुम्हाला सांगायचं आहे. काजव्याचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला तुमच्या अभिप्रायातून जरूर कळवा. तुमच्या मतमतांतराशी मला माझ्यापर्यंत पोहोचवा आणि या प्रवासात जास्तीत जास्त मित्रमैत्रिणी, सखेसोबती यांना सामील करून घ्या. हा चॅनल शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि या प्रवासात आपले वारकरी जोडत राहा असं मला या निमित्ताने तुम्हाला सांगायचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.